आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या दक्ष व तत्पर तपास पथकानं चोरी गेलेले तसेच गहाळ झालेले 30 मोबाईल शोधून काढत त्यांच्या मूळ मालकांच्या हाती परत केले. विशेष म्हणजे याआधी पोलिसांनी 60 मोबाईल जमा करून परत करण्याची उल्लेखनीय कामगिरी केली. यावेळेस परत करण्यात आलेल्या मोबाईलपैकी काही केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात या राज्यातील नागरिकांचे होते, तर काही शिर्डी व आसपासच्या परिसरातील भाविकांनी रहिवाशांचे होते. सर्व मोबाईल स्टेशनमध्ये औपचारिक पद्धतीनं मालकांना सुपूर्द करण्यात आले. मोबाईल परत मिळालेल्या भाविकांनी व नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले. गहाळ मोबाईल परत मिळेल अशी अपेक्षाही नव्हती, पण शिर्डी पोलिसांनी हे शक्य करून दाखवलं अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. या कारवाईमुळे केवळ लोकांना त्यांचे मौल्यवान मोबाईल परत मिळाले नसून तर नागरिकांचा पोलिसांवर विश्वासही दृढ झालाय. शिर्डी पोलिसांचे प्रयत्न गुन्हे शोध व मालमत्ता पुनर्प्राप्ती क्षेत्रातील त्यांची कार्यक्षमता आणि बांधिलकी अधोरेखित करतात.
माझे नाव वैभव संतोष चव्हाण. मी सावळेर येथील रहिवासी असून माझा मोबाईल 2 महिन्यापूर्वी गाळ झालेला होता. तरी आम्ही शिर्डी पोलीस स्टेशन येथे येऊन रीतसर कंप्लेंट दिली. त्याचप्रमाणे साहेबांना देखील भेटलो. साहेबांना शब्द दिला की साहेब बोलले 2 महिन्यात तुमचा मोबाईल आम्ही तुम्हाला शोधून देऊ. त्याचप्रमाणे साहेबांनी आम्हाला 2 महिन्यात मोबाईल शोधून दिला. आमचा मोबाईल साहेबांनी मिळवून दिला, त्याबद्दल आम्ही साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.